मित्रांनो, सार्वजनिक आरोग्य विभाग भरती गट क आणि गट ट, तर याच्यामध्ये मित्रांनो गट क चे जे आहे ते सर्व जवळपास सर्व निकाल जे आहेत ते लागलेले आहे. तर मित्रांनो काही निकाल जे आहेत ते आज प्रसिद्ध झालेले, तर कोणकोणते निकाल प्रसिद्ध झालेले राहिलेल्यापैकी आणि मित्रांनो आणखी कोणत्या पदाचे निकाल राहिले, तर मित्रांनो हे निकाल तुम्हाला कसे डाउनलोड करायचे आणि कशा पद्धतीने तुम्हाला चेक करायचं आहे, त्यानंतर मित्रांनो कोणाचं सिलेक्शन झालेलं आहे, कोणाचं मित्रांनो वेटिंग लिस्टला आहे, ते देखील मित्रांनो मी तुम्हाला रिझल्टमध्ये सांगणार आहे. नवीन असाल चॅनलवर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, शेजारील बेलचं बटन सुद्धा दाबून घ्यायचे आहे. तसेच मित्रांनो आपले टेलिग्राम चॅनल आहे, टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्या. प्रॅक्टिस एक्झाम प्रिपरेशन ॲप तुम्ही डाउनलोड केलं नसेल, ॲप डाउनलोड करून घ्या. इथे मित्रांनो आगामी जेवढ्या पण परीक्षा आहेत तर त्या परीक्षांसाठी मित्रांनो तुम्हाला इथे मॉक टेस्ट सिरीज जे आहेत, अभ्यास मटेरियल, स्टडी मटेरियल जे आहे मित्रांनो उपलब्ध करून दिलेलं आहे. अगदी मित्रांनो तुम्हाला सर्व स्पष्टीकरणासह इथे तुम्हाला टेस्ट जे आहे ते प्रश्न जे आहेत ते उपलब्ध करून दिलेले आहे. फ्रीमध्ये मित्रांनो तुम्हाला इथे स्टडी पीडीएफ बँक दिलेली आहे, तर याच्यामध्ये मागील वर्षाच्या सगळ्या प्रश्नपत्रिका फ्री फोल्डरमधून तुम्ही डाउनलोड करू शकता, अभ्यास करू शकतात, करंट अफेअर देखील मिळून जाईल. ठीक आहे, practice exam preparation app download करून घ्यायचं आहे. तर पहा मित्रांनो कोणकोणते निकाल लागलेत आपण ते आधी पाहूयात. तर निकाल मित्रांनो या वेबसाईटवर प्रसिद्ध झालेले, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिलेले आहे. ग्रुप डीचा मित्रांनो अजून निकाल लागलेला नाहीये, तर ग्रुप डीचे मित्रांनो सर्वच विद्यार्थी जे आहेत ते आतुरतेने वाट पाहत आहेत. तर मित्रांनो त्याचा निकाल कधी लागणार आहे बोलूया थोड्या वेळाने. अगोदर मित्रांनो जे निकाल लागलेले आहेत ग्रुप सीचे, ग्रुप सी मध्ये पण काही विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला असेल ग्रुप डी वाल्यांनी, तर ते आधी पाहून घ्या. तर पहा मित्रांनो सर्व निकालाच्या पीडीएफ जे आहे ते तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला उपलब्ध करून दिलेले आहे, तिथून मित्रांनो तुम्ही डाउनलोड करू शकता. तसेच तुम्हाला इथे लगेच लक्षात येईल की कोणकोणते निकाल जे आहेत ते लागलेले आहे. तर आता इथे पहा मित्रांनो जिल्हा परिषदेचे सुद्धा मित्रांनो निकाल लागत आहे. तर तुम्ही फॉर्म जर भरलेला असेल, तुम्ही निकालाची वाट पाहत असाल तर मित्रांनो टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. इथे तुम्हाला जसे निकाल प्रसिद्ध होत आहे तसे अपडेट अपडेट इथे येत राहत आहे. ठीक आहे, तर इथे पहा मित्रांनो इलेक्ट्रिशियन अकोला, नागपूर, नाशिक, पुणे यांचा निकाल लागलेला आहे आरोग्य भरती, सार्वजनिक आरोग्य भरतीमधला. त्याच्यानंतर फोरमनचा निकाल लागलेला आहे पुणे मंडळ. त्याच्यानंतर हेल्थ इन्स्पेक्टर आरोग्य पर्यवेक्षक याचा निकाल लागलेला आहे. हे मित्रांनो arogya vibhag bharti, सार्वजनिक आरोग्य विभाग भरती याच्यामधला आहे मित्रांनो, D H S department of health service याच्यामधला आहे. ठीक आहे, जिल्हा परिषदेचं वेगळं आहे. तर याच्यामध्ये पहा अकोला, कोल्हापूर, नाशिक, ठाणे या विभागांसाठी लागलेलं आहे. लिंक तुम्हाला मित्रांनो या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तुम्ही देखील या लिंकवर क्लिक करून वेबसाईटवर डायरेक्टली चेक करू शकतात किंवा मित्रांनो टेलिग्रामवरून सुद्धा पाहू शकतात. त्याच्यानंतर टेक्निशियन एच एम आर, तर याचा मित्रांनो पुणे. त्याच्यानंतर अनस्किल्ड आर्टिझन ट्रान्सपोर्ट पुणे. त्याच्यानंतर अनस्किल्ड आर्टिझन याचं सुद्धा मित्रांनो ऑफिसमध्ये पुणे. असं मित्रांनो कार्यालयानुसार मंडळानुसार निकाल जे आहे ते लागलेले आहे. X ray scientific officer Nagpur आणि पुण्याचा मित्रांनो निकाल लागलेला आहे. त्याच्यानंतर टेलर म्हणजे शिंपी, तर कोणकोणत्या मंडळामध्ये विभागामध्ये निकाल लागलेला आहे अकोला, कोल्हापूर, नाशिक, पुणे आणि ठाणे. त्यानंतर स्टॅटिस्टिकल इन्व्हेस्टिगेटर, तर याचा मित्रांनो पुणे मंडळातला कार्यालयातला निकाल लागलेला आहे. त्याच्यानंतर स्किल आर्टिझन ट्रान्सपोर्ट पुणे याचा निकाल लागलेला आहे. त्यानंतर मित्रांनो service engineer, senior technical assistant यांचा निकाल लागलेला आहे पुणे, पुण्यामध्येच आहे मित्रांनो, जागा दुसरीकडे नाही आहे. त्यानंतर लिनन कीपर, तर याच्यासाठी मित्रांनो नागपूरचा लागलेला आहे, बाकी आणखी येतील. त्यानंतर लॅब असिस्टंटचा अकोला, औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, पुणे, ठाणे यांचा निकाल लागलेला आहे. आता मित्रांनो स्टाफ नर्ससाठी बऱ्याच वेळा विचारणा होता ते, तर मित्रांनो स्टाफ नर्सचे जे आहेत गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट सगळे निकाल लागलेले आहेत. तर गव्हर्नमेंटमध्ये पहा अकोला, त्यानंतर मित्रांनो अकोला. आता हे मित्रांनो मेल आणि फिमेल आहे, इथे तुम्ही डाउनलोड करून जे आहे ते चेक करू शकतात. नागपूर, त्याच्यानंतर मित्रांनो कोल्हापूर, त्यानंतर इथे गव्हर्नमेंट ऑर्डर दिलेलं आहे पुणे, त्याच्यानंतर मित्रांनो बाकी हे मेल अँड फिमेल दिले, काही काही कार्यालयामध्ये डबल पण मित्रांनो ते मेल आणि फिमेल अशा पद्धतीने आहे. ठीक आहे, इथून तुम्ही डाउनलोड करू शकतात. खाली पहा स्टाफ नर्स प्रायव्हेट दिलेलं आहे, मेल फिमेल जे पण असतील, लातूर, त्याच्यानंतर कोल्हापूर, नाशिक आणि ठाणे अशा पद्धतीने इथे दिलेले आहे. त्याच्यानंतर ओटी असिस्टंट मित्रांनो फक्त अकोला लागलेलं, बाकीचे आणखी येतील. आणि लिनन किपर नागपूर मित्रांनो हे आपण पाहिलंच. तर अशा प्रकारे मित्रांनो एवढे निकाल जे आहेत ते छत्तीस सदोतीस निकाल जे आहेत ते लागलेले आहे. आणखी मित्रांनो याच्यापैकी जर तुमचा निकाल नसेल ग्रुप सी मध्ये, गट क मध्ये, तर खाली कमेंटमध्ये टाका. तर मित्रांनो ते निकाल अद्याप जे आहे ते उपलब्ध झालेले नाही, तर ते निकाल मित्रांनो सोमवारी रात्री मित्रांनो उपलब्ध होतील. आता ग्रुप डीचा निकाल मित्रांनो कधी लागणार आहे तेही तुम्हाला सांगून टाकतो. तर ग्रुप डीचा मित्रांनो निकाल जो आहे तो पुढच्या आठवड्यामध्ये म्हणजे या सोमवारपासून सोमवार सोमवारी तर मित्रांनो ग्रुप सीचं मला वाटतं की अपलोड ते करतील, राहिलेले निकाल काही राहिलेले आहेत आणखी. त्याच्यानंतर ग्रुप डीचा निकाल जो आहे तो मंगळवार, बुधवार, गुरुवार या तीन चार दिवसामध्ये जो आहे तो कधी प्रसिद्ध होईल. आणि मित्रांनो वेबसाईटवर जे आहे ते निकाल जे आहे ते रात्रीच अपलोड होतात. तर रात्री तुम्हाला मित्रांनो एवढं जे आहे ते वाट पाहत बसण्याची आवश्यकता नाही आहे. तुम्हाला टेलिग्रामला जे आहे ते जसे निकाल अपलोड होतात, प्रसिद्ध होतात, तुम्हाला इथे उपलब्ध होऊन जातात. निकाल जे आहे मित्रांनो मोस्ट ऑफ रात्रीच अपलोड होतात, कारण की दिवसभर वेबसाईट जे आहे ते चालू असते. वेबसाईटवर फक्त आपणच नसतो, इतरही ट्रॅफिक असते. पूर्ण मित्रांनो महाराष्ट्राचे जेवढे पण कामकाज चालते आरोग्याशी रिलेटेड, तर तिथून माहिती मिळत असते, वेबसाईट चालू ठेवावी लागते. त्याच्यामुळे निकाल जे आहे ते रात्रीच अपलोड होतात, कारण की अपलोड करताना मित्रांनो काही वेळेस जे आहे ते मेंटेनन्सला वेबसाईट जाते, त्याच्यामुळे वेबसाईट काही काळ जे आहे ते बंद असते, त्याच्यामुळे मित्रांनो ते रात्रीच निकाल जे आहे ते अपलोड होतात. ठीक आहे, तर अशा प्रकारे मित्रांनो एवढे निकाल जे आहेत ते प्रसिद्ध झालेले, राहिलेले निकाल देखील मित्रांनो आता लवकरच प्रसिद्ध होऊन जातील सोमवारपर्यंत ग्रुप सीचे आणि ग्रुप डीचे मित्रांनो पुढच्या दोन तीन दिवसामध्ये जे आहे ते निकाल प्रसिद्ध होऊन जातील. बाकी मित्रांनो पुढे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन वगैरे कसं होईल त्याच्या बाबतीत आपण मागे बोललेलो आहे. आता मित्रांनो तुमचा जो निकाल आहे तर त्या निकालामध्ये पहा मित्रांनो कोणाचं सिलेक्शन झालेलं आहे, कोणाचं पुढे वेटिंग लिस्टमध्ये आहे ते पाहूयात. तर याच्यामध्ये पहा provisional selection list for D H S public health department. तर याच्यामध्ये पहा ओटी असिस्टंटसाठी हा रिझल्ट आहे अकोला सर्कलमधला. तर इथे मित्रांनो ही सिलेक्शन लिस्ट आहे, ही प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट आहे. तर याच्यामध्ये पहा कसं आहे, ओपन जनरल ओपन जनरल कॅटेगरीसाठी पहा इथे एक जागा होती, तर इथे एक सिलेक्शन झालेलं आहे. रिमार्क्समध्ये पाहायचं ओपन म्हणजे इथे फक्त ओपन दिलेलं आहे म्हणजे सिलेक्शन झालेलं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर खाली पहा दोन विद्यार्थी दिलेले आहेत, तर वेटिंग लिस्ट ओपन म्हणजे हे दोन विद्यार्थी जे आहेत ते वेटिंगला आहेत, इथे वैभव आणि प्रयास हे वेटिंगला आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर पहा एस सी एस सी कॅटेगरीमध्ये पहा इथे एक सिलेक्शन झालेलं आहे आणि खालचे दोन विद्यार्थी जे आहेत ते वेटिंग लिस्ट एस सी कॅटेगरीमधून. त्याच्यानंतर विजय कॅटेगरीमधून पहा एक सिलेक्शन झालेलं आहे एका विद्यार्थ्याचं, त्याच्यानंतर वेटिंग लिस्ट विजय.
त्यानंतर मित्रांनो ही कॉमन मेरिट लिस्ट दिलेले आहे, तर त्याच्यामध्ये सगळ्यांचे निकाल दिलेले आहेत. आणि मित्रांनो याच्यामध्ये रिमार्क्समध्ये चेक करायचं, तर ज्यांचं मित्रांनो इथे रिमार्क्समध्ये कॅटेगरी दिलेले आहे तर त्या विद्यार्थ्यांचं इथे सिलेक्शन झालेलं आहे. डब्ल्यू एल म्हणजे काय, इथे वेटिंग लिस्ट, म्हणजे हे विद्यार्थी वेटिंग लिस्टला आहे. जर जे विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहेत मेरिटनुसार तर त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये किंवा काही अडथळा आला, ते प्रक्रियेतून जर बाहेर झाले तर तुम्हाला इथे संधी जी आहे ती मिळते, तुम्हाला इथे बोलावलं जातं. किंवा काही दिवसांनी मित्रांनो आता एक वर्षभरासाठी पुढची भरती जर याच्यामध्ये नाही झाली तर तोपर्यंत मित्रांनो वेटिंग लिस्ट जी आहे ती व्हॅलिड असते. काही कारणास्तव त्यांनी जर राजीनामा दिला, त्यांनी जर पद रिझाईन केलं तर तुम्हाला इथे चान्स जो आहे ते मिळतो, तुम्हाला इथे बोलावलं जातं. ठीक आहे, तर अशा प्रकारे तर अशा प्रकारे मित्रांनो इथे वेटिंग लिस्ट आणि सिलेक्शनचे जे आहे ते रिमार्क्समध्ये तुम्हाला दाखवलेले, त्या पद्धतीने तुम्ही इथे चेक करू शकतात. ठीक आहे, प्रत्येक पदासाठी मित्रांनो निकालामध्ये अशा पद्धतीने दाखवलेलं आहे आणि बाकी मित्रांनो इथे तुम्ही तुमचे मार्क्स जे आहे ते चेक करू शकतात. ठीक आहे, तर अशा प्रकारे मित्रांनो निकाल लागलेले आहेत. आणखी काही निकाल बाकी आहेत तर मित्रांनो उद्यापर्यंत ते निकाल जे आहे ते अपलोड होऊन जातील. आज मित्रांनो शक्यतो अपलोड होणार नाही. आज मित्रांनो वेबसाईट म्हणजे सुट्टी जरी असेल तरी एखाद्या वेळेस होऊ शकतं, सांगता येत नाही, परंतु मित्रांनो शक्यतो मला वाटतं की होणार नाही. बऱ्याच वेळेस असं होतं की शेड्यूल केलेलं असतं, अपलोड शेड्यूल केलेलं जर असेल तर मित्रांनो आज रात्री येतील किंवा मग सोमवारी जे आहे तुमचे राहिलेले निकाल येऊन जातील. आणि ग्रुप डीचा मित्रांनो पुढच्या आणखी पुढच्या आठवड्यात एक बुधवार गुरुवारपर्यंत, मंगळवार बुधवार गुरुवार या तीन चार दिवसामध्ये कधी निकाल लागू शकतात. ठीक आहे, सगळं अपडेट मित्रांनो तुम्हाला टेलिग्रामला आपल्या युट्यूब चॅनलला मिळत जातील, त्याच्यासाठी सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. आणि मित्रांनो पुढची प्रक्रिया आणखी कशा पद्धतीने होते ग्रुप सी ग्रुप डीची मित्रांनो थोडीशी क्लिष्ट असणं होणार इथे प्रक्रिया, तर त्याची देखील वेळोवेळी माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर जी आहे ती मिळत जाईल, त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, तर चला मित्रांनो धन्यवाद, थांबतोय, बाय ऑल ऑफ you.